नमस्कार, JM Vishesh मध्ये मी तेजल नागरे तुम्हा सर्वांचं स्वागत करते. विधानसभा निवडणुका अगदी तोंडावर आलेल्या आहेत. विधानसभा निवडणुकांचे वारे राज्यामध्ये वाहू लागलेत. तर आता विधानसभा निवडणुकांसाठी सर्वच पक्ष, नेते, कार्यकर्ते जोमाने कामाला लागलेत. एका बाजूला महायुतीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरलाय. विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याच नेतृत्वामध्ये विधानसभा लढणार असल्याचं महायुतीचे सर्वच नेते ठासून सांगतायत. तर दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीचा मात्र मुख्यमंत्री पदाचा चेहरा अजूनही ठरलेला नाहीये. दरम्यान आता शरद पवारांनी केलेल्या वक्तव्यानंतर निवडणुकांच्या आधी मविआचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरणार नाही हे अधोरेखित झालेलं आहे आणि जवळपास स्पष्टच झालेलं आहे. काही दिवसांपूर्वी महाविकास आघाडीच्या एका मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरे यांनी स्पष्टपणे शरद पवार आणि Congress च्या नेत्यांसमोर अशी मागणी केली होती की संख्याबळानुसार मुख्यमंत्री नको, आधी चेहरा ठरवा, मग पुढे आपण कामाला लागूयात. मात्र जाहीररित्या उद्धव ठाकरे यांनी केलेली ही मागणी जाहीररित्या स्पष्टोक्तपणा करून शरद पवारांनी फेटाळलेली आहे आणि शरद पवारांनी केलेले हे वक्तव्य अत्यंत महत्त्वपूर्ण ठरतंय, कारण की Congress हाच सर्वात मोठा पक्ष विधानसभेमध्ये महाविकास आघाडीमध्ये ठरणार असल्याचं दिसतंय. त्यामुळे नक्की नेतृत्व कोण करणार महाविकास आघाडीमध्ये, संख्याबळावर नक्की कोण पक्ष पुढे असेल? उद्धव यांची मागणी सोयीस्करपणे आता शरद पवारांनी फेटाळून लावल्यानंतर महाविकास आघाडीमधून मुख्यमंत्री पदाचा चेहरा कधी आणि कसा दिला जाईल पाहूयात आजच्या JM Vishesh मध्ये.
ज्याच्या जागा जास्त होतील नाही, आधी ठरवा आणि चला पुढे.
नेतृत्व कोणी करायचं ही निवडणूक झाल्याच्या नंतर, संख्या असल्याच्या नंतर निर्णय घ्यायचा असतो.
तर महायुती आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याच नेतृत्वाखाली विधानसभेला सामोरं जाणार असल्याचं महायुतीच्या सर्वच नेत्यांनी ठासून सांगितलेलं आहे. महाविकास आघाडीचा मात्र मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरलेला नाही आणि तो निवडणुकांच्या निकालाआधी ठरेल असेही दिसत नाही. शरद पवारांनी या संदर्भात स्पष्टोक्ती केली. बुधवारी कोल्हापुरात शरद पवारांनी पत्रकारांशी संवाद साधला तेव्हा त्यांनी हे महत्त्वपूर्ण वक्तव्य केलेले आहे. महाविकास आघाडीमध्ये विधानसभेत जो पक्ष जास्त जागा जिंकेल त्याचाच मुख्यमंत्री असेल आणि त्याचंच नेतृत्व असेल असं राष्ट्रपती अध्यक्ष शरद पवार यांनी म्हटलेलं आहे. पाहूयात.
अजिबात आलेली नाही. त्याचा आत्ता विचार करायचं काही कारण नाही. अनेक वेळा असं घडलं की नेतृत्व कोणी करायचं ही निवडणूक झाल्याच्या नंतर, संख्या असल्याच्या नंतर निर्णय घ्यायचा असतो. आज कशाचा काही पत्ता नाही. अजून बहुमत आहे, बहुमत मिळेल असं वातावरण आहे, त्याच्याबद्दल शंका नाही. पण त्यासाठी आत्ताच काही मांडणी करण्याची आवश्यकता नाही आहे. अजिबात आलेली नाही. त्याचा आत्ता विचार करायचं काही कारण नाही. अनेक वेळा असं घडलं की नेतृत्व कोणी करायचं ही निवडणूक झाल्याच्या नंतर, संख्या असल्याच्या नंतर निर्णय घ्यायचा असतो. आज कशाचा काही पत्ता नाही. अजून बहुमत आहे, बहुमत मिळेल असं वातावरण आहे, त्याच्याबद्दल शंका नाही. पण त्यासाठी आत्ताच काही मांडणी करण्याची आवश्यकता नाही आहे.
दरम्यान काही दिवसांपूर्वीच उद्धव ठाकरे यांनी महाविकास आघाडीच्या मेळाव्यामध्ये जाहीररित्या असं म्हटलं होतं की आधी मुख्यमंत्री पदाचा चेहरा ठरवा. मात्र बुधवारी शरद पवार यांनी उद्धव यांनी जाहीर सभेत केलेली मागणी जाहीररित्या सपशेलपणे फेटाळून लावली आहे. महाविकास आघाडीच्या मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरे यांनी मागणी केली होती की गेल्या वेळेचा आमचा जो अनुभव आहे, चार भिंतींच्या आतमध्ये मुख्यमंत्री पद ठरवलं जातं आणि त्यानंतर मात्र गोष्टी बदलतात, त्यामुळे यावेळेस आधी मुख्यमंत्री कोण असेल हे ठरवा आणि त्यानंतरच आपण विधानसभांच्या कामाला लागूयात, मग तो कुणाचाही असो, असं त्यांनी म्हटलं होतं. त्यावेळेस काय म्हणाले होते उद्धव ठाकरे, आपण पाहूयात.
जो अनुभव आम्ही भाजपच्या युतीत घेतलेला आहे त्या अनुभवाची पुनरावृत्ती नकोय मला. आम्ही 20 वर्ष, 25 वर्ष, 30 वर्ष सेना भाजप युती, सेना भाजप युती, मग जागा वाटप व्हायचा, मग अशाच बैठका व्हायच्या आणि त्या बैठकांमध्ये जाहीर केलं जायचं की ज्याच्या जागा जास्त येतील त्याचा मुख्यमंत्री. आणि हेच धोरण हे आम्ही एकमेकाच्या पायावरती धोंडे पाडण्यात टाकायचो, कारण तुझ्या जास्त जागा आल्या तर तुझा मुख्यमंत्री होईल, मग तुझी जागा मी पाडणार, माझी जागा तू पाडणार, तो आपली जागा तो पाडणार. मग पाडापाडीच्या राजकारणामध्ये युतीला काय महत्व राहिलं? ज्याच्या जागा जास्त होतील नाही, आधी ठरवा आणि चला पुढे, मला काही हरकत नाही त्याच्यामध्ये, ठरवा आधी, पण या धोरणाने जाऊ नका.
तर मुख्यमंत्रीपदाचा चेहरा निवडणुकांच्या नंतरच लागणार असं शरद पवारांनी सांगितलं आणि उद्धव ठाकरे यांच्या स्वप्नांना एक प्रकारे सुरुंग लावला. शरद पवारांच्या या वक्तव्यानंतर भाजपा नेता नितेश राणे यांनी उद्धव ठाकरेंवर खरपूस शब्दात टीका केली आहे. काय म्हणाले ते पाहूयात.
शरद पवारांनी एक वक्तव्य केलेलं आहे की संख्याबळ जे आहे ते महत्वाचं असणार आहे मुख्यमंत्री पदासाठी, तेव्हाच जे आहे ते ठरेल कुठल्या पक्षाचा मुख्यमंत्री असेल. उद्धव ठाकरे वारंवार म्हणतात की जाहीर करा चेहरा. परवा पवारांनी असं म्हटलं.
हो, म्हणजे उद्धव ठाकरेची लायकी दाखवून दिलेली आहे अप्रत्यक्षपणे. उद्धव ठाकरे जे दिल्लीला गेले म्हणजे नुसतं मुजरा करायचा राहिलेला, बाकी सगळे कार्यक्रम करून आलेले होते मुख्यमंत्री पदासाठी. आता पण ज्या अर्थी पवार साहेबांचे सारखे ज्येष्ठ महाविकास आघाडीच्या नेतृत्वाने अगर अशी भूमिका घेतली तर उद्धव ठाकरेचं दुकान मुख्यमंत्री संदर्भात कायमस्वरूपी बंद झालेलं आहे.
तर महाविकास आघाडीचा जन्म झाला त्यावेळेस उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री झाले. दरम्यान महाविकास आघाडी स्थापनच याच्यासाठी झाली मुख्यमंत्री पदाच्या वादावरनं 2019 मध्ये भाजपासोबत असलेली युती उद्धव ठाकरे यांनी तोडली आणि महाविकास आघाडीचं सरकार स्थापन झालं. महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री झाले. अनेक वर्ष एकमेकांविरोधात Congress, शिवसेना, राष्ट्रवादी शिवसेना हे पक्ष लढलेले होते. महाविकास आघाडीमध्ये हे तिघही जण एकत्र आले, त्यामुळे अर्थातच वेगवेगळ्या विचारसरणी असल्यामुळे त्यांच्यामध्ये कुरबुरी होत्याच. महाविकास आघाडीच्या स्थापनेपासूनच या तीनही पक्षांमध्ये कुरबुरी होत्या आणि महाविकास आघाडीतल्या या कुरबुरी आजच्या नाही तर त्यांच्या स्थापनेपासूनचा हा संघर्ष आहे. दरम्यान जोपर्यंत सत्ता होती म्हणजे 2022 जून पर्यंत जोपर्यंत महाविकास आघाडीची सत्ता होती तोवर तरी परिस्थिती बरी महाविकास आघाडीमध्ये असं म्हणावं लागेल. मात्र आता सत्ता गेल्यानंतर मात्र महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदावरनं चढाओढ निर्माण झाली आहे. त्यात लोकसभा निवडणुकांमध्ये सर्वाधिक जागा जिंकून शिवबाठाला सर्वात कमी जागांवर विजय मिळवता आला आणि लोकसभेमध्ये अगदी आश्चर्यकारकरित्या महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठा पक्ष ठरला Congress. त्यामुळे Congress ची ताकद आता महाविकास आघाडीमध्ये वाढलेली आणि Congress नेते सुद्धा आता हट्टाला पेटलेत की नाही विधानसभेत आम्हालाच जास्त जागा हव्यात. याच संदर्भात महाविकास आघाडीमधली नक्की परिस्थिती काय आहे जाणून घेऊयात. तर जागा वाटप आणि मुख्यमंत्री पद हे महाविकास आघाडीसाठी आता कळीचे मुद्दे ठरतायत. Congress ला स्वतःचाच मुख्यमंत्री हवाय. शिवबाठा आणि राशपा सुद्धा मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत आहेत.
तर भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादीने 2019 साली नक्की किती जागा लढवल्या होत्या आणि त्यापैकी किती जागा जिंकल्या होत्या यावर आपण अधिक नजर टाकूयात, जेणेकरून या विधानसभेचं गणित नक्की कसं असू शकतं हे आपल्याला समजेल. तर विधानसभा निवडणुका 2019 मध्ये भाजपाने 164 जागा लढल्या होत्या, त्यापैकी 105 जागा जिंकल्या. Congress ने 147 जागा लढल्या होत्या, त्यापैकी अवघ्या 56 जागा त्यांना जिंकता आल्या. शिवसेनेने 124 जागा लढल्या होत्या, त्यापैकी 54 जागा जिंकल्या आणि राष्ट्रवादीने 121 जागा लढल्या होत्या, त्यापैकी 44 जागा त्यांनी जिंकल्या. तर आता महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्रीपद हा कळीचा मुद्दा ठरतोय. त्यात काही दिवसांपूर्वी शरद पवारांनी केलेल्या वक्तव्यामुळे त्यांचा पक्ष अर्थात राशपा मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नसल्याचं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. शरद पवारांच्या त्याच वक्तव्यामुळे सगळ्यांच्याच भुवया उंचावल्या गेल्या. शरद पवार यांच्या राशपा पक्षाकडून वारंवार सुप्रिया सुळे यांचंच नाव मुख्यमंत्री पदासाठी घेतलं जात होतं. किंबहुना त्यामुळे आता सुप्रिया सुळेंच्या मुख्यमंत्री पदाचं स्वप्न भंगलेलं आहे, कारण की शरद पवार यांनी केलेलं काही दिवसांपूर्वीचं वक्तव्य. शरद पवार नक्की काय म्हणाले होते हे आपण पाहूयात.
महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार घोषित करण्याच्या बाबतची चर्चा सध्या थांबवावी अशी भूमिका Congress ने घेतली आहे. ज्यात उद्धव ठाकरे जास्त आग्रही आहेत, त्यांना प्रत्युत्तर करू नये अशी भूमिका Congress ने घेतली आहे. आता शिवसैनिक उद्धव ठाकरेंकडे आग्रही आहेत की मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार आधी जाहीर करायला सांगावा तिन्ही पक्षांच्या समन्वय समितीला.
माझ्या पक्षापुरतं मी सीमित सांगू इच्छितो की आमच्याकडे कोणाला इंटरेस्ट नाही, आमच्याकडून कोणाला प्रोजेक्ट करायचं नाही.
मला असं वाटतं की महाविकास आघाडीमध्ये कुठलाही ताळमेळ नाही, पण पवार साहेबांनी एक चांगला डाव टाकलाय. उद्या निवडणुका झाल्यानंतर सत्तेसाठी जेव्हा हे बसतील तेव्हा मात्र पवार साहेब पुन्हा आपला दावा निश्चित खेळतील, वेगळा डाव खेळतील. कारण पवार साहेबाच्या पोटामध्ये एक असतं आणि ओटामध्ये एक असतं. आज जरी त्यांनी आपली माघार घेतली असली तरी भविष्य पाहता यामागे फार मोठी रणनीती असावी हे नक्कीच.
तर शरद पवार यांनी सांगितलं की राशपाकडून कुणालाही मुख्यमंत्री पदामध्ये रस नाहीये. दरम्यान पवारांच्या पक्षात मुख्यमंत्री पदाबाबत नक्की काय घडलं होतं यापूर्वी यावरही एक नजर टाकूयात. शरद पवार महाराष्ट्राचे 4 वेळा मुख्यमंत्री झालेत. शरद पवारांच्या व्यतिरिक्त कुटुंबात कुणीही मुख्यमंत्री झालं नाहीये. संधी असतानाही 1999 मध्ये राष्ट्रवादीने मुख्यमंत्रीपद सोडून दिलं होतं. मुख्यमंत्रीपदाची वाट पाहत अजित पवार कंटाळले. कंटाळलेल्या अजित पवारांनी वेगळी वाट चोखाळली. अवघ्या महाराष्ट्राला असं वाटलं की शरद पवार मुलीला मुख्यमंत्री बनवू इच्छित आहेत. महाराष्ट्राला पहिली महिला मुख्यमंत्री मिळावी असंही पवार म्हणालेत. सध्या Congress मुख्यमंत्री पदासाठी आग्रही आहे. राशपा मविआत सर्वात छोटा पक्ष राहील अशी चिन्ह आहेत. मुख्यमंत्रीपद सध्या दूर असल्याने पवारांनी दावा सोडला का असा सवाल उपस्थित होतोय. तर सध्या तरी शरद पवार यांनी केलेल्या वक्तव्यावरनं निवडणूक निकालाच्या आधी तरी शरद पवार यांनी मुख्यमंत्री पदावर दावा केलेला नाही. मात्र निवडणूक निकालानंतर शरद पवार काहीतरी वेगळंही घडवून आणू शकतात हेही तितकंच सत्य आहे. तर शरद पवार यांनी आता सध्या मुख्यमंत्री पदाच्या स्पर्धेतून माघार घेतली, त्यामुळे आता महाविकास आघाडीमध्ये उरले दोन पक्ष, शिवबाठा आणि Congress. मुख्यमंत्री पदाच्या स्पर्धेत हे दोन पक्ष आहे. जर म्हटलं तर शिवबाठाच्या वाटेला मुख्यमंत्री पद येणार नाही अशीच काहीशी परिस्थिती आहे. याला कारण म्हणजे लोकसभा निवडणुका. लोकसभेमध्ये राशपाने सर्वात कमी म्हणजेच 10 जागा लढवल्या होत्या आणि त्यापैकी 8 जागांवर घवघवीत यश राशपाला मिळालं. त्यामुळे राशपा हा सर्वात चांगला स्ट्राईक रेट देणारा पक्ष महाविकास आघाडीमधला राहिला. दुसऱ्या क्रमांकावर सर्वात चांगला स्ट्राईक रेट असणारा महाविकास आघाडीमधला पक्ष ठरला Congress. Congress ने 17 जागा लढल्या, त्या 17 जागांपैकी 13 जागांवर दणदणीत विजय Congress ने संपादित केला. आणि उद्धव यांच्या शिवबाठाने महाविकास आघाडीतल्या सर्वाधिक 21 जागा लढत केवळ 9 जागांवर विजय मिळवला. त्यामुळे आता लोकसभेत सर्वात मोठा पक्ष ठरला Congress आणि त्याचमुळे विधानसभेमध्ये महाविकास आघाडीमध्ये Congress हा मोठा पक्ष ठरणार किंबहुना त्यासाठी Congress ने तयारीही सुरू केली. लोकसभा निवडणुकांमध्ये महाराष्ट्रामध्ये Congress ला घवघवीत यश कसं मिळालं होतं, काय घडलं होतं लोकसभेमध्ये, यावरही एक नजर टाकूयात.
तर Congress ने लोकसभेला महाराष्ट्रात 48 पैकी 17 जागा लढवल्या. Congress ला 17 पैकी 13 जागांवर घवघवीत यश मिळालं. शिवबाठाने मविआत सर्वाधिक म्हणजेच 21 जागा लढवल्या. शिवबाठाला 21 पैकी अवघ्या 9 जागा जिंकता आल्या. मविआत सर्वात कमी 10 जागा राशपने लढवल्या. राशपचा 10 पैकी 8 जागांवर विजय. महाविकास आघाडीने राज्यामध्ये 48 पैकी 30 जागा जिंकल्या. सांगलीतील अपक्ष खासदार विशाल पाटीलही मविआच्या सोबत आले.
Congress मजबूत है, सब जानते हैं. Congress खास तौर से महाराष्ट्र में, महाराष्ट्र Congress की भूमि है, इसलिए हम ज्यादा सीट में लड़ने के लिए आपका जो मत है हम उसको स्वीकार करते हैं, लेकिन जब तक चर्चा नहीं हुआ हम उसके बारे में कैसे बोल सकते हैं.
तर लोकसभेमध्ये महाविकास आघाडीमध्ये Congress ला मिळालेल्या मोठ्या यशानंतर नुकतंच Congress च्या महाराष्ट्र प्रभारींनी केलेलं वक्तव्य आपण ऐकलं. महाराष्ट्र ही Congress ची भूमी आहे आणि लोकसभेमध्ये मिळालेल्या यशावरनं आता Congress विधानसभेमध्ये सर्वाधिक वाटा घेईल असं त्यांनी स्पष्टपणे म्हटलं. तर आता सध्याच्या घडीला महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्रीपद हा जरी वादाचा मुद्दा तितकासा वाटत नसला तरीही हाच मुद्दा महाविकास आघाडीमध्ये ज्वालामुखीचा उद्रेक करवणार आहे. दरम्यान महाविकास आघाडीमध्ये 3 वेगवेगळे पक्ष आहेत आणि या तिन्ही पक्षांकडून मुख्यमंत्री पदासाठी दावेदार पुढे येत आहेत. महाविकास आघाडीमधल्या 3 वेगवेगळ्या पक्षांमधले दावेदार मुख्यमंत्री पदासाठी नक्की कोण कोण आहेत यावरही एक नजर टाकूयात. तर ज्वालामुखीचा उद्रेक करवणारं मुख्यमंत्री पद महाविकास आघाडीमध्ये सध्या आणि 3 वेगवेगळ्या पक्षांकडून कोण उमेदवार आहेत, चेहरे आहेत हे आपण बघतोय. Congress कडनं पृथ्वीराज चव्हाण यांचा चेहरा आहे, शिवबाठाकडनं उद्धव ठाकरे, तर राशपकडनं सुप्रिया सुळे. तर Congress नेते बाळासाहेब थोरात यांनी मुख्यमंत्री पदावरून विधान केलं. मुख्यमंत्री पदाचा विषय फार महत्त्वाचा नाही, कोण मुख्यमंत्री होणार हे आम्ही एकत्र बसून ठरवू आणि सध्या महायुतीचं सरकार घालवणं हा प्राधान्यक्रम असल्याचं बाळासाहेब थोरात यांनी म्हटलं. पाहूयात.
महाविकास आघाडीकडून मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करावा अशी मागणी उद्धव ठाकरे शिवसेनेची आहे. मात्र शरद पवार म्हणताय की ज्यांची साक्षी जास्त येतील.
जेव्हा ते म्हटले असले तरी आम्ही एकत्र बसून त्या बाबतीतला निर्णय योग्य वेळी घेतो. त्या बाबतीत आम्ही काळजी कर, आम्हाला पहिलं हे सरकार घालवणं हे प्राधान्यक्रम आहे.
मुख्यमंत्री पदाचा हे काय फार आमच्या दृष्टीने महत्वाचं नाही. मुख्यमंत्री पद आम्ही एकत्र बसून ठरवू. महत्वाचं आहे की हे जे आताचं सरकार आहे हे जे संविधानाच्या विरोधात गेलेलं आहे, म्हणजे संविधानाच्या न्यायाप्रमाणे किंवा कायद्याप्रमाणे न बनलेलं, अनेक त्याच्यामध्ये आपण पाहतो खोक्यांचा चर्चा झाली, त्याच्यामध्ये भ्रष्टाचाराची चर्चा झाली, सगळे एकत्र आले आणि ते सरकार बनलंय.
दरम्यान बुधवारी पुण्यात Congress ची विधानसभा निवडणुकांसाठी बैठक पार पडली. या बैठकीमध्ये Congress चे महाराष्ट्र प्रभारी चेन्नीथला यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना काय सूचना दिल्या ते पाहूयात.
अभी हम लोग 222 कॉन्स्टिट्यूंसी पूरा कर चुका, 122 कॉन्स्टिट्यूंसी पूरा कर चुका है. आज पुणे सिटी और रूरल, सोलापुर, कोल्हापुर, सतारा, इतने जिलों के Congress के पदाधिकारियों से और Congress के नेता लोगों से, ब्लॉक Congress कमेटी के अध्यक्ष तक की पदाधिकारियों से बात करेंगे. संगठन को मजबूत करने की एक कार्यक्रम है.
तर याच संदर्भात आमचे प्रतिनिधी अजिंक्य धायगुडे यांनी घेतलेला आढावा सुद्धा आपण पाहूयात.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आज Congress ची विशेष बैठक जी आहे ती पुण्यामध्ये पार पडली. या बैठकीला राज्यातील प्रमुख नेत्यांसह देशभरातील देखील प्रमुख नेते उपस्थित होते. विशेषतः नाना पटोलेंकडून पुणे शहरातील जे 8 विधानसभा मतदारसंघ आहेत या 8ही विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेण्यात आला आणि ज्यावेळी नाना पटोले जे आहेत ते या कार्यकर्त्यांशी संवाद साधत होते, पदाधिकाऱ्यांशी संवाद साधत होते, त्यावेळी आतमध्ये जे काही बोलणं झालं ती बातमी आपल्यापर्यंत पोहोचते. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष आणि राष्ट्रवादी जी अजित पवारांची आहे यामध्ये जी फूट पडली याचा फायदा जो आहे तो आपण करून घ्यायचा अशा प्रकारचं वक्तव्य नाना पटोले यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. पुणे शहरात Congress ची ताकद जी आहे ती मोठी आहे, परंतु नाराज न होता कार्यकर्त्यांनी जे आहे ते एकत्र येत काम करावं असं नाना पटोले यांच्याकडून पुणे शहरातील कार्यकर्त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहेत. ही जी फूट पडलेली आहे राष्ट्रवादी पक्षामध्ये त्याचा फायदा कसा करायचा तर जास्तीत जास्त पुणे शहरातील विधानसभेच्या जागा आपण पदरात पाडून घेऊ असं देखील नाना पटोलेंनी कार्यकर्त्यांना सांगितलेलं आहे. विधानसभेच्या निवडणुका कधीही लागतील, परंतु कार्यकर्त्यांनी कामाला लागा, नेत्यांनी कामाला लागा आणि जास्तीत जास्त जागा ज्या आहेत त्या पुणे शहरातल्या आपण पदरात पाडून घेऊ असा विश्वास नाना पटोले यांनी आपल्या कार्यकर्त्यांना दिलेला आहे. खरं तर ही मोठी बातमी आहे आणि आज ही सर्व बैठक झालेली आहे. पूर्ण पश्चिम महाराष्ट्राचा या महाराष्ट्रातील आणि देशातील नेत्यांनी आढावा घेतलेला आहे आणि Congress देखील आता विधानसभेच्या कामाला लागल्याचं पुणे शहरात दिसून येतंय. अजिंक्य धायगुडे, Jai Maharashtra News, पुणे.
तर आगामी विधानसभा निवडणुकांसाठी Congress अगदी जोमाने कामाला लागली आहे हेच यावरून सिद्ध होत आहे. यासोबतच ज्या पद्धतीने आपण पाहिलं, महाविकास आघाडीमधल्या तीन पक्षांपैकी पहिला पक्ष राशप, त्यामध्ये शरद पवारांनी स्वतः असं म्हटलं की नाही, आम्हाला मुख्यमंत्री पदामध्ये रस नाही. दुसरा पक्ष शिवबाठा, शिवबाठाच्या जागा तितक्याशा जिंकून येऊ शकत नाही अशी सध्या चर्चा सुरू आहे. आणि तिसरा पक्ष राहिला Congress, जो लोकसभेत सुद्धा मोठा ठरला आणि आता विधानसभेत सुद्धा मोठा ठरू शकतो असं Congress अंतर्गत सर्वेच सांगतोय. दरम्यान महाविकास आघाडीतली मुख्यमंत्री पदाची स्पर्धा वर करणी संपत असल्याचं दिसत असताना आता Congress मधली मुख्यमंत्री पदाची स्पर्धा उफाळून आलेली आहे. आता Congress मध्ये नक्की मुख्यमंत्री पदासाठी कोण इच्छुक उमेदवार आहेत, कुणाची नावं वारंवार येत आहेत समोर, पाहूयात. तर मुख्यमंत्री पदाचे स्पर्धक कोण आहेत Congress मध्ये हे आपण बघतोय. मराठा विरुद्ध ओबीसीचं समीकरण, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण आणि प्रदेशाध्यक्ष नाना पटोले. तर आणखीन एक मराठा विरुद्ध ओबीसी समीकरण आहे, माजी प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब थोरात आणि विरोधी पक्षनेता विजय वडेट्टीवार हेही मुख्यमंत्रीपदाचे Congress मधले स्पर्धक आहेत. दलित विरुद्ध मराठा, केंद्रीय नेता मुकुल वासनिक विरुद्ध अमित देशमुख जे विद्यमान आमदार आहेत, हे दोघेही मुख्यमंत्रीपदाचे स्पर्धक आहेत. महिला स्पर्धकही आपण बघतोय, आमदार यशोमती ठाकूर आणि खासदार वर्षा गायकवाड. आणि दलित विरुद्ध मराठा अशी स्पर्धा महिलांमध्ये सुद्धा दिसते, खासदार प्रणिती शिंदे विरुद्ध खासदार रजनी पाटील. तर विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर Congress ने नुकताच एक अंतर्गत सर्वे केला. यामध्ये महाविकास आघाडीमध्ये Congress सर्वात मोठा भाऊ ठरण्याची शक्यता वर्तवण्यात आली आणि शरद पवार यांच्या नेतृत्वातील राष्ट्रवादी मविआमध्ये दुसऱ्या क्रमांकावर राहण्याचे संकेत सर्वेतून मिळत आहेत. तर उद्धव ठाकरे यांची शिवसेना हा आघाडीतील सगळ्यात धाकटा भाऊ ठरण्याचा अंदाज सर्वेक्षणात वर्तवण्यात आलेला आहे. पाहुयात हे सर्वेक्षण नक्की काय. तर Congress सर्वेक्षण काय सांगतं आपण बघतोय. Congress च्या 85 जागा निवडून येऊ शकतात, राशपच्या 55 ते 60, शिवबाठाच्या 32 ते 35. तर मुख्यमंत्रीपदासाठी उद्धव ठाकरे गेल्या महिन्यामध्ये दिल्लीला गेले होते. लोकसभेत झालेल्या कुरबुरींवरून त्यांनी Congress ची नाराजी मिटवण्याचा प्रयत्न करत मुख्यमंत्रीपदासाठी त्यांच्या नावाची शिफारस करावी अशी विनंती केली. मात्र Congress चा अहंकार कुरवाळूनही Congress ने काही उद्धव यांच्या मुख्यमंत्रीपदासाठी होकार दिलेला नाही. उलट शरद पवार यांनी तर उद्धव यांची खिल्लीच उडवली. उद्धव दिल्लीत गेले, मुख्यमंत्रीपदासाठी त्यांनी दावेदारी केली, मात्र Congress ने मान्य केलं नाही. दिल्ली दौऱ्यात मुख्यमंत्रीपदासाठी उद्धव यांनी याचना केल्या, मात्र महाराष्ट्रात पुन्हा मुख्यमंत्रीपद मिळवण्यासाठी उद्धव प्रयत्नशील असूनही Congress ने त्याला होकार दर्शवला नाही. दिल्लीतल्या दौऱ्यात नक्की काय घडलं यावरही आपण एक नजर टाकूयात.
उद्धव यांनी Congress च्या दुसऱ्या फळीतल्या नेत्यांशी भांडणं मिटवली. सांगली पराभवामुळे दुखावलेल्यांची मनधरणी केली. शरद पवारांकडे स्वतःच्या मुख्यमंत्रीपदाची इच्छा सुचवून पाहिली. राहुल गांधींच्या घरी जाऊन गांधींचा अहंकार कुरवाळला. सोनिया गांधी यांच्या तब्येतीची विचारपूस केली, संवाद सुधारला. खरगे आणि वेणुगोपाल हे मुख्यमंत्रीपदाच्या वाटेतले काटे दूर करण्याची खेळी खेळली.
सभेच्या जागा पुरेशा मिळणार नाहीत, मुख्यमंत्री पदाचा तर विषयच नाहीये, पृथ्वीराज चव्हाणांनी सांगून टाकलं. आणि ना महाराष्ट्राच्या कुठल्या प्रश्नांवरती तुम्ही कुठली भूमिका घेत आहात. त्यामुळे हुजरेगिरीशिवाय काहीच पदरात पडलं नाही आणि म्हणून ही महाविकास आघाडी म्हणजे कोरडं चिपाड असा शब्दप्रयोग मी केला.
आमच्या युतीच्या काळामध्ये अशा प्रकारचे जागा वाटपाचे निर्णय, निवडणुकीची रणनीती प्रमोद महाजन, गोपीनाथ मुंडेपासून तर आत्तापर्यंत मातोश्रीवर ठरवल्या जायची, परंतु आता मातोश्रीतून बाहेर निघून राहुल गांधी आणि खरगेजीच्या दारात जाऊन उभं राहण्याची ही पाळी या राज्यातल्या जनतेने तुम्हाला खरं तर आणलेली आहे.
तर उद्धव ठाकरे हे दिल्लीला गेले होते आणि दिल्लीला गेल्यानंतर Congress नेत्यांची प्रतिक्रिया समोर आली. आधी निवडणूक जिंका मग मुख्यमंत्री पदाचं बघू असं म्हणत Congress ने उद्धव यांना कानपिचक्या घेतल्या. या संदर्भात माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण नक्की काय म्हणाले आहेत यावर एक नजर टाकूयात. निवडणूक जिंकण्यावर लक्ष द्या, योग्य उमेदवार द्या, मुख्यमंत्री पदाची चर्चा इतक्यात नको, निवडणूक जिंकली तर मुख्यमंत्री पद आणि मविआत ज्याच्या जागा जास्त त्याचाच मुख्यमंत्री असं सुद्धा पृथ्वीराज चव्हाणांनी सांगितलं.
महाविकास आघाडीला लोकसभेमध्ये चांगलं यश पाहायला मिळालं आणि या यशानंतर आता उद्धव ठाकरे जे आहेत ते Congress नेत्यांना भेटायला गेले आणि त्यानंतर चर्चा सुरू झाली की या Congress नेत्यांना भेटण्याचं कारण म्हणजे मुख्यमंत्री पद हे कदाचित महाविकास आघाडीचं म्हणून चेहरा म्हणून उद्धव ठाकरेंचा घेऊ शकला जातो, महाविकास आघाडीचा पुढे नेऊन गेला जाऊ शकतो. अशी काही चर्चा महाविकास आघाडीमध्ये चालू आहे का? असे काही प्रकार महाविकास आघाडीमध्ये चालू आहेत का?
ते बघा, ते का गेले होते, कोणाला भेटले याची मला काहीच माहिती नाही आहे. परंतु पहिल्यांदा आमच्या समोरचं उद्दिष्ट आहे ते निवडणूक जिंकणं. मग मुख्यमंत्री पदाचा प्रश्न नंतर येतो. तर आत्ता सर्वांनी मिळून योग्य लवकरात लवकर योग्य ते जागा वाटप करून घेतलं पाहिजे, तिथे योग्य चांगले उमेदवार दिले पाहिजेत. बऱ्याच ठिकाणी लोकसभेला आमचे सर्वात चांगले उमेदवार आम्ही देऊ शकलो नाही, त्याबद्दल लोकांच्या मनामध्ये संभ्रम आहे. त्यामुळे नंतर मुख्यमंत्रीपदाचा विषय निर्णय होतो. निवडणूक जिंकला तर मुख्यमंत्रीपद, आणि त्यामुळे निवडणूक जिंकण्याकडे प्रत्येकानं आपलं लक्ष केंद्रित केलं पाहिजे. महाराष्ट्राची परंपरा आहे की सर्वात जास्त ज्या पक्षाचे आमदार निवडून येतील त्या पक्षाचा मुख्यमंत्री होतो आणि त्या पक्षाचे मग श्रेष्ठी असतील ते नाव ठरवतील.
तर आता शरद पवार यांनी केलेल्या वक्तव्यामुळे हे मात्र अधोरेखित झालेलं आहे की महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा निवडणुकीच्या निकालानंतरच समोर येईल, जर महाविकास आघाडीने निवडणूक जिंकली तर. या निमित्ताने उद्धव यांच्या स्वप्नांना सुरुंग तर लागलेलाच आहे. पुढे काय घडतं हे वेळच ठरवेल. यासह जयम विशेषमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. सर्व प्रेक्षकांना जय महाराष्ट्र.